Vithabai Shivram Avhad. शेअर करा, लाईक करा. पाहिली पंढरी आई बापाच्या पसून, आंघोळ केली ग चंद्रभागात बसून. पाहिली पंढरी आई बापाच्या पुण्यानं, आंघोळ केली ग चंद्रभागाच्या पाण्यानं. पंढरी जत्रा जाया संगा बापाचं द्वातार, चंद्रभागा मंदी पाणी पाटाचं निताळ. प- पंढरी जत्रा जाया संग आईचं लुगड, चंद्रभागा मंदी नाही धुयाला दगड. दुन्यामध्ये धुन विठ्ठल राजाची पगडी, चंद्रभागा मंदी नाही धुयाला दगड. नागतो दगड नाही धुयाला दगड. पंढरी जत्रा जाया संग घेते मी बापाला, असा तांब्याचा घडवा पाणी घाली त्या चाप्याला. पंढरी जत्रा जाया संग घेते मी आईला, असा तांब्याचा घडवा पाणी घाली ते जाईला.